चाकरवाडीच्या या पावननगरीमधून जो महाप्रसाद दिला जातोय बुंदीचा, ही किती मोठ्या प्रमाणामध्ये बुंदी या ठिकाणी बनवली जाते हे आपण या सूर्योदय न्यूज चॅनलच्या विशेष व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहू शकतो. जवळपास आतापर्यंतचे नारळी सप्ताह झाले, वेगवेगळे कार्यक्रम आपण पाहिले, महाराष्ट्रातील विविध ठिकाणचे आपण कार्यक्रम पाहिले, मात्र त्यापेक्षाही वेगळं या ठिकाणी महाप्रसादाचं नियोजन आपल्याला पाहायला मिळतंय. पूर्ण आपले ढिगारेचे ढिगारे जे आहेत ते बुंदीचे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणखीनही बुंदी बनायला चालूच आहे. उद्या परळीकरांना सांगत्याच्या पंक्तीचा जो बहुमान जो आहे तो मिळाला गेलाय आणि पूर्ण या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये बुंदी बनली गेली आहे. काल थोडी पावसामुळे अडचण निर्माण झाली, मात्र या ठिकाणी दुसरे महाप्रसादाचं नियोजन जर आपण पाहिला गेलं तर काही अंतरावरच पूर्ण स्वयंपाक बनला जातोय. त्याही ठिकाणचं आपण चित्र जर पाहायला गेलं तर मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी गरम स्वयंपाक बनवला जातोय आणि शेकडो भाविक जे आहेत हे महाप्रसाद बनवण्यासाठी अहोरात्र प्रयत्न करत असले देखील देखील पाहायला मिळते. जे काही या ठिकाणी हे पॅकेट बनले जाते हे पॅकेट भाविकांसाठी महाप्रसाद म्हणून दिला जातो. इथला कुणीही आलेला भाविक हा प्रसाद घेतल्याशिवाय जाऊ नये याची काळजी पूर्णतः घेतली जाते. मात्र आणखीन काही वेगळे अपडेट्स या ठिकाणाहून मिळतील का हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सोबत सुरेंद्र मीडिया, चाकरवाडी, बीड.